नमस्कार, श्री स्वामी समर्थ योगेश रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे आपली मेथी दशमी किंवा थालीपीठ म्हणू शकतात तुम्ही. छान फ्रेश हिरवीगार मेथी मिळते आता थंडीमध्ये, तर नक्की तयार करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ आवडल्यास योगेश रेसिपी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. methichya dashmya बनवताना आपल्याला त्याच्यामध्ये काय काय साहित्य लागतं आपण आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फ्रेश मेथी घेतलेली आहे आपण, तीन प्रकारचे पीठ घेतलेले आहे, तांदूळचे घेतलेलं आहे आपण, गव्हाचं घेतलेलं आहे, ज्वारीचं, थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ठेचा टाकायचा आहे त्याच्यात थोडा लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि छान तीळ टाकलेले आहे आपण. ओवा घ्यायचा आहे, हातावर छान कुस्करून घ्यायचा आहे जेणेकरून टेस्ट छान लागेल. चवीनुसार तुम्ही मीठ टाका आणि थोड्या थोड्या प्रमाणात जसं लागेल तसं पाणी टाकू शकतात त्याच्यात. छान एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला, असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दशमी लाटताना असे छिद्र पाडून घ्यायचे, त्याच्यामध्ये तेल टाकलं तर ते खुसखुशीत होतात आणि खायला पण टेस्ट लागतं त्याला. चविष्ट अशी आजची ही रेसिपी आहे. तुम्ही योगेश रेसिपीला खूप भरभरून प्रेम देतात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आणि धन्यवाद सुद्धा. नवीन मित्रमैत्रिणींनी माझ्या चॅनलवर असतील बघणारे, त्यांनीही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळतो. बघा अशा पद्धतीने आपली आजची ही रेसिपी तयार झालेली आहे. धन्यवाद.